महाराष्ट्रात सध्या एकाच लग्नाची चर्चा आहे, ती म्हणजे बिग बॉस फेम सूरज चव्हाणचं लग्न. अगदी मनोरंजन विश्वापासून ते राजकीय जगतात देखील सूरज भाऊंच्या लग्नाची चर्चा आहे. आता त्याच्या लग्नाचं थेट आमंत्रणच व्हायरल झालंय. तेव्हा पाहूया सूरजच्या लग्नाची तारीख आणि काही खास अपडेट्स. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा विजेता सूरज चव्हाण त्याच्या गुलीगत स्टाईलमुळे घराघरात पोहोचला. बुक्की टेंगुळ म्हणत रील स्टार ते सुपरस्टार असा प्रवास त्याने केला. महाराष्ट्रभर त्याची हवा झाली. अगदी त्याला घेऊन सिनेमा देखील करण्यात आला. या सगळ्या सूरज चव्हाणने एक शब्द प्रेक्षकांना दिला होता, तो म्हणजे आधी करिअर आणि मग लग्न.
बोललो होतो ना, आधी करिअर मग लग्न.
अगदी वर्षभरातच त्याने हा शब्द पूर्ण केला. बिग बॉस जिंकल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूरज चव्हाणला घर बांधून देण्याची घोषणा केली होती आणि त्यांनी ती पूर्ण देखील केली. बारामती नजीक असलेल्या सूरजच्या मुर्टी मोढवे गावात अजितदादांनी सूरजला अलिशान बंगला बांधून दिला. नुकताच सूरजने या घरात गृहप्रवेश केला असून या घराची बरीच चर्चा आहे. दुमजली प्रशस्त घर, मोठमोठ्या खिडक्या, फ्लोरिंग, मॉड्युलर किचन आणि अद्ययावत सुविधा यांनी सजलेलं हे अलिशान घर पाहून सगळ्यांचेच डोळे फिरले. शेवटी सूरज म्हणालाच होता, माझा कुणी नाद करू नका. आता सूरज लवकरच बोहल्यावर चढणार आहे. काही दिवसांपूर्वीच त्याच्या प्री वेडिंग शूटचे फोटो देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. सूरजच्या बायकोचे नाव संजना असून ते दोघेही एकमेकांना लहानपणापासून ओळखतात. सूरजचं अरेंज मॅरेज नसून लव्ह मॅरेज आहे असंही बोललं जातं. संजना ही त्याच्या चुलत मामाची मुलगी असल्याचं मध्यंतरी कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकरने सांगितलं होतं. एवढंच नाही तर तिने तिच्या लाडक्या भावाचं म्हणजे सूरज आणि संजनाचं केळवण देखील केलं होतं. आता सूरजची लगीनघाई अंतिम टप्प्यात आली आहे. सूरजच्या लग्नाची पत्रिका देखील समोर आली आहे. सूरजच्या लग्नाची पत्रिका देखील त्याच्या एका नातेवाईकाने सोशल मीडियावर शेअर केली आहे. सूरज चव्हाणचं लग्न येत्या एकोणतीस नोव्हेंबरला पार पडणार आहे. पुण्याजवळील जेजुरी सासवड येथे हा विवाह सोहळा होणार आहे. साखरपुडा, हळद आणि लग्न असे सगळे सोहळे एकाच दिवशी होतील. या लग्न समारंभाला मनोरंजन विश्वापासून ते राजकीय नेते मंडळींची देखील हजेरी असणार आहे. करिअर झालं, घर झालं आणि सूरज आता बोहल्यावर चढत असल्याने त्याच्या चाहत्यांना प्रचंड आनंद झाला आहे. तेव्हा सूरजच्या या प्रवासाविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील बातम्या, ताज्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.